राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या माध्यमातून होत असलेल्या तळेरे गगनबावडा महामार्गाच्या कामानं अनेकांना त्रास सहन करावा लागतोय. या विभागाच्या नियोजन शून्य कारभारामुळे वैभववाडी तालुक्यातील एका शेतकऱ्याची अर्धा एकरातील शेती पाण्याखाली गेली आहे. भविष्यात दरवर्षी या नुकसानीला या त्या शेतकऱ्याला सामोरं जावं लागणार आहे. वैभववाडी तालुक्यातील तळेरे गगनबावडा या राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरण आणि काँक्रिटीकरणाचं काम सध्या सुरू आहे. मात्र हे काम किती नियोजन शून्य पद्धतीनं केलं जातंय हे रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे कोकीसरे बांधवाडी इथं उघडकीस आलंय. रस्ता रुंदीकरण करीत असताना रस्त्याची उंची वाढली आहे. मात्र उंचीमुळे पाण्याचा निचरा होण्यासाठी जी उपाययोजना करणं गरजेचं होतं ते या भागात झालेलं नाही. त्यामुळे येथील अनेक शेतकऱ्यांच्या शेती पाण्याखाली गेल्या. बांधवाडीतील धोंडू बळेकर यांची चोवीस गुंठ्यातील भातशेती रविवारी पाण्याखाली गेली होती. याला जबाबदार हाच रस्ता ठरलाय. भविष्यातही हाच प्रकार होणार असल्यानं बेळेकर चिंताग्रस्त झाले. ज्यावेळी या भागात मोऱ्या घालण्याचं काम सुरू होतं त्यावेळी शेतकऱ्यांनी संबंधित ठेकेदाराला याबाबत सूचना देखील केल्या होत्या. छोट्या मोऱ्यांमधून पाण्याचा निचरा होणं अशक्य आहे, त्यामुळे या ठिकाणी लहान पूल बांधणं आवश्यक आहे असं सुचवलं होतं. मात्र त्या शेतकऱ्याची ती सूचना न जुमानता ठेकेदार संबंधित विभागानं काम केलंय. ते काम शेतकऱ्याच्या मुळावर उठलंय. वर्षभराची रोजीरोटी मिळवण्यासाठी केलेली भातशेती या ठेकेदार आणि अधिकाऱ्याच्या आडमुठेपणाच्या धोरणांमुळे धोक्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीला जबाबदार कोण, त्याची नुकसान भरपाई संबंधित विभाग आणि ठेकेदार देणार का, असा सवाल उपस्थित होतोय. श्रीधर साळुंखे, Kokansad live, Vaibhavwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.